केली तू? चल ना, चल ना. इतका त्रास देत ना, सगळं कपडे पण नाही बदलत. हा बस.
नीट उठ, उठ. सॉरी बोल मला, प्लीज बोल. मोबाईल द्या ना.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे
आजच्या आमच्या ब्लॉग मध्ये. हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि आज आमचे ब्लॉग बघत असाल. हा का, थांब ना, आज उद्या. आम्ही आता मोबाईल मध्ये पाहिलं, आम्ही असंच मोबाईलच्या वरती खाली करत होतो, आम्ही असंच व्हिडिओ पाहत राहतो होतो. पाहिलं मम्मीने आज काहीच नाही केलं, तर आज आम्ही दोघं शूट करणार आहोत ना. हा, नंतर नंतर आताच आम्ही आलो ट्युशन मधून आणि हा स्कूल मधून. ओ भाऊ, ओ भाऊ, जा मागे. आता स्कूल आणि ट्युशन. आता आम्ही आमचे कपडे चेंज करणार आहोत आणि कपडे चेंज झाले, आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आता मग आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला, आता आम्ही कपडे चेंज करायला चाललो. चला चला. कोणता ड्रेस देऊ? नीलवाला. हा का दिसते इकडे सांग मला कोणता कोणता तो रेड रेड दुसरा चड्डी कोणता? ब्लॅक ब्लॅक तो नको, तो तो ना. चला, आता कपडे काढू. ID card काढ, ID card, button काढ, बटन. परा, अरे तू स्कूलमध्ये काय केलं रे? कशाची? अरे थांब ना. कशाची? अरे कशाची? अरे बाबा, अरे काय तू काय करत होता स्कूलमध्ये? अरे पुढे ना, तू स्कूलमध्ये काय केलं आज? वरती स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी केली. अरे अरे, कुठे पळतोय? थांब थांब. स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी केली तू? चल ना, चल ना. इतका त्रास देत ना, सगळं कपडे पण नाही बदलत. थांब, तसं नसतं काढायचं ते. अरे बाबा, stand up, stand up. त्या गार्डला लावू का? पिंक गार्डला फोन लावू तुला?
Hands up, hands up. परम यार कर ना. बघितलं ना? लहान भावाला किती आवर लागतो. Hands up, hands up. अय्या बाबा, मी असंच रोज परमला रेडी करत असतो. अय्या बाबा, चड्डी. हा मला लई त्रास देतो, पण माझा लहान भाऊ आहे म्हणून मी आता करतो या गुबल्याचं. ए थांब ना भाऊ, थांबा, उलटी घातली. टाका.
दादा.
अगं
गुबडी गुबडी.
परंतु झाला रेडी. आता मी पण आता रेडी होते, चहा नाश्ता करतो, नंतर तुम्हाला भेटतो. घालतो. आ बस. Thank you. परम काय तू काय मला नको.
काय
तू काय चालेल ना, ओली तीनच होते फक्त.
हा का?
आता आपण मम्मीला बोलू, अजून एक पॅकेट दे. आता आमचा झाला चहा पिऊन, आता आम्ही करणार.
नमस्कार तुमच्या स्वागत आहे.
अरे पमा नमस्कार नाही करायचे आहे. आता आपलं चहा पिऊन झाला, आता आपल्याकडे करायचे आहे अभ्यास.
आणि चहा पिलो स्टडी.
अच्छा, तू चहा पिला? काय केला?
हा
काय केला? नको नको, आता मी अभ्यास करणार आहे. बोल त्यांना.
अभ्यास करणार आले कॉलेज.
परम बुक घेऊन ये. भागो जाओ.
नाही, मी बोलतो.
तू घाबरतो? आता पहिले मी परमचा अभ्यास कर म्हणजे करून घेतो त्याच्याकडून, नंतर मी माझा करतो. मी पाहिलं गेलो परत, थांब ना बाबा थांब.
टीचरनी बोलावलं.
आता मी गेलो परमच्या बॅग मध्ये पाहत होतो की जे बुक नाही भेटले. आता दुसऱ्या कप्प्यामध्ये पाहिलं तर पाहिलं मी, यपा त्याच्या मॅमनी काय बनवून दिलं त्याला.
हे बघा, हे बघा.
I love mom. पण कोणी बनवलं?
टीचरनी.
हा टीचरनी का?
हे पण
ये बघ किती भारी आहे, ये बघ किती भारी आहे. सॉरी उलटे. ये बघ पलमनी बनवलं, परमनी
बघा, टीचरनी बोलत होतं.
का? ये बघ त्यांना आपण लिहिले चिबान. मदर्स डे साठी त्यांनी केली स्कूल मध्ये ऍक्टिव्हिटी. ये बघ तू घालू पण शकतो. ये पा ये पा, छान आहे ना?
हशाने
तुझ्या मॅम इंटेलिजंट आहे ना? चला आता आपण अभ्यास करू.
चला, आता मी अभ्यास घ्यायला जातो आणि याचा पाहतो. बरं, माझं ऐक ना, हे पाय, तुला अभ्यास घेतो. अरे, असं नीट काढ, नीट स्टँडिंग लाईन काढ. झिगझॅग लाईन काढतोय. बरं, मी कोणती लाईन आहे?
Sleeping line.
आता तू काढ बरं. आधी तिथे स्टँडिंग लाईन, इथे स्लीपिंग लाईन काढ बरं. काढ बरं sleeping line. Very good. Clap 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 clap.
1, 2, 3.
1, 2, 3, 1, 2, 3.
1, 2, 3.
3, 1, 2, 3, 1, 2, 3. बघा. आता ही काढ स्टँडिंग लाईन. ही स्टँडिंग लाईन काढ. ही काय परत स्टँडिंग लाईन ना?
बोला.
स्लीपिंग लाईन, सॉरी. बस, स्लीपिंग लाईन काढा अजून एकदा.
हे बघा.
म्हणजे हां.
काढ बस sleeping line.
हां.
Very good. 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3.
1, 2, 3. मी काढलं मम्मी. हे बघा,
हां. हां हां.
हे बघा.
काय करू?
काय करतोय पमा?
तू जवळ घेऊन काम कर.
अभ्यास.
अभ्यास झालं ना तुझे? अभ्यास अभ्यास. चला, आपण मस्ती करू. ढिंक चिका ढिंक चिका. अरे बापरे, हे काय लागलं मला? ढिंक चिका ढिंक.
ठीक आहे, बोल.
परम, परम, ए परम, परम, चल तिकडं. माझ्या खांद्यावर कोण बसतं? 10चे 2 राईड, 10चे 2 राईड. पप्पा घरी आले त्या परमला पाहता त्याला मोबाईल पाहिजे तर तो पाहता पप्पांना कसं, पप्पांचं कसं ऐकतो परम.
ओ पप्पा, पप्पा, मला गाडी पाहिजे, गाडी.
बरं.
ट्रक पाहिजे, ट्रक.
मोबाईल पाहिजे होता ना तुला रे?
ट्रक गाडी पाहिजे.
ए, त्याचा मोबाईल पाहिजे होता ना?
ट्रक गाडी.
नाही, पप्पा तुला मोबाईल देतील, पण त्यांचं बोलण्यात करून दाखव, ठीक आहे?
काय पाहिजे तुला?
बाय.
कशाला?
हवाला.
पहिले उठ, उभा राह, उभा राह नीट. उठ उठ. सॉरी बोल मला.
चाली.
प्लीज बोल.
प्लीज.
मोबाईल द्या ना.
मोबाईल द्या ना.
उठ परत, उभा राह, उठ.
उठ बशा कर ना, उठ बशा.
बस परत. उठ आता. आता परत सॉरी बोल.
चाली.
एकदा नाचून दाखव.
परम, असं नाही, असं.
कसं?
<laughs>
तरी नाही देणार तुला फोन, जाय.
द्या.
नाही देणार. उठ परत एकदा मग. ते पप्पी दे मला.
मला पण, मला पण.
इकडं. त्याला नाही, मला.
यार, दे ना परत.
त्याला पण दे, त्याला पण दे. दे त्याला पण पप्पी दे. नीट नीट नीट, अशी अशी
दे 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 बाबा.
प्लीज बोल.
प्लीज.
मोबाईल द्या ना.
मोबाईल द्या ना.
कान धर, कान धर. हा घे.
Thank you कोण बोलेल?
Thank you.
चल बस पुढे आता.
आता मी तुम्हाला दाखवणार माझी ड्रॉइंग. हिचं नाव आहे हाऊस आणि त्याचं मान माहिती फाडून लावलंय. अजून ती बुगाटी, अजून ॲश आणि पिकाचू हे लावून दिले. महादेव अशीच काढलेली आहे.
महादेव.
ही पण अशीच काढलेली आहे. आणि गणपती बाप्पा.
बाप्पा.
आणि माझ्या न्यूज मध्ये आलेली गणपती बाप्पांची ड्रॉइंग. हे Nobita, Doraemon,
Bappa. Doraemon.
Titu, rocket.
Rocket.
हे काय बोलताय मला नाही माहिती. पुढे घ्या. नोबिता आणि डोरेमॉन, Ash आणि Pikachu, Pikachu,
Doraemon. Pikachu.
Pikachu, Pikachu, Shinchan,
Pikachu. Pikachu. Shinchan.
Joker,
Joker.
Ganpati Bappa,
Ganpati Bappa.
Little Singham,
Little Chingam.
Little Chingam. Teen Titans Go.
Teen Titans Go.
हिची पण अशीच काढलेली आहे. या सगळ्या ड्रॉइंग मी काढल्या. तुम्हाला सांगा कमेंट मध्ये की तुम्हाला कोणती जास्त आवडली.
बघा आमची कप.
अजून एक ऍक्टिव्हिटी दाखवायची आहे.
Nobita. Pikachu.
ही अजून एक दाखवायची आहे.
Pikachu. Pikachu. Come on, come on, Papa. Come on, Papa.
इकडे दाखव.
Come on, Papa.
Mummy, इकडे दाखव.
ही गाडी. ही गाडी. शिनचॅन. ही बघ आमची जोकर. ही बघ का. कमेंट करा.
माझी ऍक्टिव्हिटी हा दिसतं पण याच्यात.
बाबा.
फायनली आवरलं माझं सगळं. हे बघा, इकडे वाजत आले 10. आज तरी माझं रोजपेक्षा थोडं काम लवकर झालेलं आहे. आणि हा माझा छोटा छोटा युट्यूबर कसा वाटला नक्की सांगा. आजचा सगळा व्हिडिओ माझ्या शिवायने कव्हर केलेला आहे. हे बघा, शिवाय माझ्यावर थोडा रुसला आहे. अरे, एवढं नको ना रुसू शिवाय. अरे ये की. अरे अरे अरे, हे बघा, हे बघा कसा राग आला पा. जाऊ द्या, माझा छोटा युट्यूबर येईल. चल परम, परम इकडे ये. इकडे. माझ्या मोठ्या युट्यूबरला माझा राग आलेला आहे, त्याच्यामुळे माझा छोटा युट्यूबर येईल. कम शिवान, कसे म्हणता टीचर? त्यांना सांग, मी केलेला ब्लॉग तुम्हाला आवडला का? मी विचार.
नक्की कमेंट करा.
तू चाले तू चाल.
तू तुषार आहे का शिवाने?
हाची तू चाल.
I am
I am तुषार.
<laughs> तुषार नाव एवढं आवडतं तुला? तर आजचा ब्लॉग सगळा पोरांनी कव्हर केलेला होता, कारण फ्युचरमध्ये त्यांनाच चालवायचा आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला, रोज रोज तुम्हाला माझीच बडबड ऐकायला भेटते, तर काहीतरी नवीन म्हणून मुलांची बडबड ऐकवली. पण त्यांनी बडबड खूप छान केली आहे. तिकडे तो माझ्यावर रुसला आहे, कारण त्याचे पप्पा आज लवकर आलेले होते, तर थोडा त्यांनी अभ्यास बघितला आहे, त्याच्यावरून त्याला आला आहे राग. दादाला काय आलंय सांग ना, इकडे बघून त्याला सांग ना, दादाला काय आला?
कॉलेज.
कॉलेट. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कारण तो तर एंड करायला येतच नाहीये. त्याला मी बोलली की चल तू एंड कर, तर त्याला यायचं नाहीये. मग म्हटलं चला आपलं यूट्यूबचं पूर्ण ब्लॉग एंड केल्याशिवाय आपल्याला पण चेन पडणार नाही. तर तुम्हाला मुलांनी केलेला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि परमने बघितलं ना मोबाईलसाठी किती काय काय उद्योग केले, आणि हे असं रोज घडतं आमच्या घरात. त्याचे पप्पा आले का त्याला मोबाईल पाहिजे असतो, आणि मग पप्पा जे जे म्हणतील ते ते परम करतो. हो ना परम? ते बघ कसा बडबड करतो तिकडे जाऊन. काय झालं?
पप्पांना कप आज कापलं.
असं झालं?
कापलं.
बापले लागलं.
हा.
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, लाईक.
एक मिनिट नीट बैस पहिले, इकडे नीट बैस मग बोल. हा, व्हिडिओ आवडल्यास छान छान
लाईक करा, कमेंट करा,
घाल तू तोंडात बोट घाल.
नाही करा ते.
आणि जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
भेटूया
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत
बाय करा.
बाय करा. Bye, good night.
Bye, good night college.
कॉलेट. शिवाय बाय नाही करायचं का? शिवाय अजिबात नाही. शिवायने पूर्ण ब्लॉग कव्हर केलाय आजचा, आणि शिवायलाच बोलायचं नाहीये. जाऊ द्या, नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिवाय बाय करेल. तर शिवाय दादाकडून कोण बाय करतं? परम.
कॉलेज.
कॉलेट. त्याचा कॉलेट काय ते शोधू आपण एक दिवस. चला बाय.
बाय.